नमस्कार मित्रांनो, आणि आता पहाटेच्या पाच वाजलेले आहेत आणि आज आम्हाला जंगल सफारीला जायचं आहे. सहा वाजता गाडी घेऊन तिथं सगळ्यात अगोदर निघलं तर प्राणी बघायचे चान्सेस जास्तीत जास्त असतात. त्यामुळे आम्ही साडेपाचला तर घरातून निघून सहाला गेटवर पोहोचणार आहोत. त्यामुळे आता आमची बहुतांश तयारी झालेली आहे आणि आता आम्ही जंगल सफारीला निघणार आहोत. तर चला, आजची ही जंगल सफारी खूप मजेदार आणि चांगली होईल अशी आशा करतो. आणि दोन ते तीन वेळा येऊन गेलो आम्ही, परंतु दुर्दैवानं जंगल सफारी बंद असल्यामुळे आम्हाला काही जाता आलं नाही आहे. तर आज मात्र तो योग आला आहे. चला, आज काही प्राणी नजरेस पडतात का पाहूया. सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आम्ही आत्ता आहोत dajipur abhayaranya च्या गेटवर आणि आम्ही आता आमचे बुकिंग केलेलं आहे. बुकिंग ऑफिस आता उघडलेलं आहे आणि इतक्या लवकर आल्यामुळे पहिला नंबर आमचाच होता आणि आता आमची गाडी पण आलेली आहे आणि आमची तयारी झालेली आहे. गाडी उभा आहे. चला, आणि आता आम्ही गाडीमध्ये बसून जंगल सफारीला जात आहोत. इतक्या लवकर निघालोय तर प्राणी पाहण्याचे चान्सेस आमचे बहुतांशी आहेत असं वाटतंय. पाहूया. चला चला, बसला का सगळी? चला. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही जंगलातल्या मेन गेटवर आलेलो आहोत आणि खालच्या गेटवरती कडून आम्ही आता इथं आलेलो आहोत आणि आता एंट्री करून आम्ही आज जाणार आहोत. तर इथं आम्ही केलेलं बुकिंग इथे दाखवून इथून आता आत प्रवेश करत आहोत. बघताय तुम्ही, पहाटेची प्रसन्न वेळ आहे आणि आत्ता नुकतंच तांबडं फुटलेलं आहे, म्हणजे आत्ता उजडायला चालू झालेलं आहे. त्यामुळं बघूया आज काय आपल्याला प्राण्यांचं दर्शन होतंय का. रस्ता कच्चा आहे, त्यामुळे आम्हाला जंगल सफारीसाठी गव्हर्नमेंटच्याच गाड्या घेऊन असं जायला लागतं. प्रत्येकाला आपल्या गाड्यांना इथं परवानगी नाही आहे. तर आता आम्ही गव्हर्नमेंटची गाडी घेऊन आम्ही आता निघालेलो आहोत. बघताय तुम्ही, रस्ता खडतर असला तरी निसर्ग अतिशय रम्य असल्यामुळे प्रवासाचा खूप आनंद वाटतोय.
तर आता आपण आहे हडक्याची सरी या भागात. तर इथून पूर्वी ट्रेकिंगचा पॉईंट होता, इथून या डोंगराला ट्रेकला जायला येत होतं. पूर्वी प्रायव्हेट गाड्या यायला परवानगी होती, त्यावेळी ट्रेकिंगला पण लोक इथं यायची. परंतु आता टोटली हे बंद केलेलं आहे आणि रि रिझर्व्ह फॉरेस्ट केल्यामुळं आता ट्रेकिंग बंद आहे आणि गव्हर्नमेंटच्या ह्या गाडीतूनच असं तुम्हाला प्रवास करावा लागतोय. आता आमची अशी मस्तपैकी जंगल सफारी चाललेली आहे आणि पहाटेची अतिशय रम्य वेळ आहे आणि असे गव्हर्नमेंटच्या गाडीतून असे आमची जंगल सफारी चालू आहे आणि आमची सर्व फॅमिली आमच्या सोबत आहे. हाय करा सगळ्यांनी. हा ओके. पहा आता उजडायला लागलेला आहे, अजून सूर्य उगवायचा आहे. सूर्योदयापूर्वीच आमची अशी पहाटे पहाटेची सफर चालू आहे चालू आहे आणि अतिशय मस्त आल्हाददायक वातावरण आहे. हे जंगलातले गगनगिरी महाराजांचा आश्रम इथं बघताय. तर इथं कालच आम्ही येऊन गेलो. हे जंगलामध्ये असणारा गगनगिरी महाराज, इथं गगनगिरी महाराजांनी तपश्चर्या केली होती आणि तिथं आज त्यांचा आश्रम आणि मंदिर आहे. तर खूप छान आणि प्रसन्न वातावरण आहे. तर आज आमच्या रोड जरी हा असला तरी आज आमच्या ट्रेकमध्ये हा पॉईंट नाही आहे आणि तिथं पर्यटकांना जायला परवानगी पण नाही आहे. त्यामुळे काल आम्ही खास करून त्या दर्शनासाठी तिथं गेलो होतो आणि तेथील वातावरण अतिशय प्रसन्न आणि पवित्र आहे. काल व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. तर मित्रांनो, हे जंगलामध्ये तुम्हाला हे दाट झाडी दिसते खाली झुडपं, हे कारवीचं जंगल आहे, म्हणजे कारवी असते. आणि ह्या कारवीचं वैशिष्ट्य म्हणजे सात वर्षानंतर ह्याला फुलं येतात. <clears throat> तर येथील लोक ह्याचा वापर कुंपणासाठी सुद्धा येथील स्थानिक लोक ह्याचा वापर करतात. शिवाय हे गव्यांचं अतिशय आवडीचं खाद्य आहे, त्यामुळे गवे इथं जास्त प्रमाणात आढळतात.
तर आता आम्ही डोंगर कड्याला आलेलो आहोत आणि ह्या पॉईंटचं नाव वाघाचे पाणी. तर हो, तर आता वाघाचे पाणी पॉईंटला आम्ही येताना जाणार आहोत. आता आम्ही थेट शेवटच्या पॉईंटला जाणार आहोत, सावरीचा सडा म्हणून जे तळ आहे, आणि लास्ट पॉईंट करून मग येताना रिटर्न सगळे पॉईंट करणार आहोत. तर सांबरकोड फाटा, सांबरकोड फाट्यावर आलेलो आहे आणि सावराई सडा आणि कोकण दर्शन पॉईंट पुढं आहेत. तर सावराईचा सडा आता आपला पहिला पॉईंट आहे, म्हणजे तो ट्रिपचा शेवटचा पॉईंट, आणि तिथून आपण पहिला पॉईंट करून परत रिटर्न येणार आहोत आणि बाकीचे सगळे पॉईंट करणार आहोत. अतिशय घनदाट जंगल आहे, अतिशय दाट जंगल लागलेलं आहे आणि या जंगलामध्ये शेकरू दिसण्याचे चान्स जास्त असतात. शेकरू हा आपला राज्यप्राणी आहे. तर पाहूया आपल्याला एखादं शेकरू दिसतंय का. एवढा हा
चला. कोंबडी बघा, दोन आहेत.
हे बघा, थांब थांबव गाडी थांबव जरा. तर ह्या रान कोंबड्या आहेत,
सेम कोंबडा, आपला गावठी कोंबडा.
तर अशा बिनधास्त फिरत फिरत आहेत. वा, आपल्या गावठी कोंबड्यासारख्याच आहेत ह्या. बाकी रान कोंबड्या. होय,
असा कोंबडा मगाशी मागं होता.
छान, मस्त
जा घेऊन.
कोंबड्या, रान कोंबड्या आहेत ह्या.
छान आहे बघ.
वा.
चपळ असतात, चपळ असतात ते.
हा. तर हा कोकण दर्शन पॉइंट आलेला आहे आणि इथून कोकण दर्शन होतंय, परंतु आपण येताना तो पॉइंट करणार आहोत. चला, आज शेवटच्या पॉइंटला जायचं आहे आपल्याला. ते सावर सडा शेवटचा पॉइंट आहे, तिथं तळ असतो, त्यामुळे सकाळ सकाळी प्राणी भेटण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे आपण पहिला शेवटचा पॉइंट हा पहिल्यांदा बघणार आहोत. हे खरवताचं झाड पहा, खूप मोठं झाड आहे.
आपण आलो.
जंगल संपून आता मैदान लागलेलं आहे. तो वॉचिंग टावर दिसतोय लांब तिकडं.
पुढे पुढे, हा तिथं.
आता आपण पोचलेलो आहोत सावरीचा सडा ह्या आमच्या सफारीच्या लास्ट पॉइंटला आणि इथूनच आम्ही सुरुवात करणार. म्हणजे आता लास्ट पॉइंटला येऊन आता इथून आम्ही एक एक पॉईंट बघत रिटर्न परत जाणार आहोत. तर इथं सावरीचा सडा म्हणजे तळ आहे, हे तुम्हाला तळ दिसतंय. चला जवळ जाऊन बघूया. तर हे आहे सावरीचं तळ आणि अतिशय घाट माथ्यावर टॉपला असलेलं हे तळ आहे आणि इथं पाण्याचा साठा आहे, त्यामुळं इथं जंगली प्राणी पाणी पिण्यासाठी येण्याची चान्सेस जास्त असतात. टॉपला असलेलं हे तळं म्हणजे सावरीचा सडा. तर हे तळं हा जंगली प्राण्यांच्या पिण्याचा अतिशय महत्त्वाचा स्रोत आहे आणि इथं पाणी पिण्यासाठीच हे प्राणी जास्तीत जास्त इथं येतात. आणि हा आपल्या सफरचा हा शेवटचा पॉईंट आहे आणि आम्ही इथून इथूनच सुरुवात केली. आता हा शेवटचा पॉईंट प्रथम आम्ही पाहिला आणि इथून आता रिटर्न जाताना बाकीचे पॉईंट पाहणार आहोत. आता आपण आलेलो आहोत कोकण पॉईंट व्ह्यूला. तर इथून खाली कोकणाचं सह्याद्रीच्या कड्यावरून कोकणाचं विहंगम दृश्य दिसतंय. चला पाहूया पुढून दृश्य कसं दिसतंय ते. वा, तर इथून पहा आपला सह्याद्री कसा दिसतोय. खूप छान मस्त सकाळचं कोवळं ऊन डोंगरावर पडलेलं आहे आणि मस्त आल्हाददायक वातावरण दिसतंय. इथून खाली कोकण आम्ही आता आहे कोकण कड्याच्या पॉईंटला. तर समोर तुम्हाला इथं दिसतोय हा गगनबावडा. तर गगन धुक्यामुळे आता थोडंसं अस्पष्ट दिसतंय. तर समोर हा गगनबावड्याचा गगनगड आणि हा ग राधानगरी आणि गगनबावडा तालुक्याची ही सरहद्द आहे. आम्ही उभा आहे हा डोंगरकडा राधानगरी तालुक्याचा एंड पॉईंट आहे आणि खाली शाहूवाडी तालुका लागतोय. शाहूवाडी ग ग तालुक्यातलं हे पहिलं गाव तुम्हाला दिसतंय. तर हा पहा, अतिशय सुंदर नजारा दाजीपूरच्या अभयारण्यामधील ह्या वनस्पती. तर ही तुम्ही बघताय ही कारी पाने असे खरबुरीत असतात आणि हे गव्यांना अतिशय आवडीचं खाद्य आहे. त्यांची पानं गव्यांना खूप आवडतात अशी ही कारी. त्याच्या शेजारी तुम्हाला झाड दिसतंय, हे झाड आहे नरक्याचं. मध्यंतरी पाहण्या ऐकण्यात आले असेल बातम्यामध्ये की नरक्याची तस्करी, नर नरक्याची तस्करी. तर ही जी तस्करी होत होती ते नरक्याचं झाड तुम्हाला इथं समोर दिसतंय. आणि कॅन्सर खूप औषधी गुणधर्माची वनस्पती आहे आणि त्याच्यामुळे ह्याची तस्करी होत होती. पण शासनाच्या लक्षात आल्यानंतर नंतर ह्या तस्करीवर बंदी घालण्यात आली. तर हे नरक्याचं झाड इथं तुम्हाला दिसतंय आणि हे जे झाड आहे हे अंजनीचं झाड. अंजनीचं झाड म्हणजे अतिशय चिवट आणि कठीण लाकूड म्हणून हे झाड प्रसिद्ध आहे. तर हे तुम्हाला अंजनीचं झाड इथं दिसतंय. आणि इथं तुम्हाला दिसतोय ही खाज खुजली, म्हणजे आपण स्थानिक भाषेत त्याला आग्या बोंड सुद्धा म्हणतो. तर हे तुम्हाला बोंड दिसतंय आणि हे जर अंगाला लावलं तर खूप आग होती. तर हे आग्या बोंडाचं झाड तुम्हाला दिसतंय. आणि हा आहे दगडीपाला. तर जखम वगैरे झाल्यानंतर आपण जखमेला लावतो तर हा दगडीपाला, हे दगडीपाल्याचं झाड तुम्हाला इथं दिसतंय. तर अशा औषधी आणि विविध वैशिष्ट्यपूर्ण गुणधर्मानं भरलेल्या विपुल वनस्पती इथं तुम्हाला जंगलात दिसतेत. नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत वाघाचं पाणी या पॉइंटवर आणि इथून तुम्हाला असे सुंदर दृश्य दिसतंय. तर इथं पहा पाहताय हा आहे कुर्ली डॅम, जो काल शिवगडवरून तुम्हाला दाखवला हा कुर्ली डॅम. आणि खाली जे पाणी दिस दिसतंय इथं हा शाहू महाराजांनी इथं छोटासा बंधारा बांधला होता आणि त्या बंधाऱ्यातल्या पाण्यामुळं वाघ इथं पाणी पिण्यासाठी यायचे, त्यामुळं या पॉइंटला नाव दिलं वाघाचे पाणी. म्हणजे इथं वाघ पाणी पिण्यासाठी येत होते. तर असा हा वाघाचे पाणी पॉइंट आणि समोर दिसतोय हा कुर्ली डॅम. तर चला त्या इथे एक टावर आहे, त्या टावरवरून तुम्हाला शिवगड दिसतोय. तर शिवगड कसा दिसतोय इथून बघूया.
नमस्कार मित्रांनो, तर इथं तुम्हाला समोर जो दिसतोय हा शिवगड आहे. इथं समोर काल आपण शिवगडला जाऊन आलो आणि इथं हे बघा, हे शिवगडचा इथं झेंडा आणि बुरुज दिसतोय. हा सपाट भाग शिवगड, हा शिवगड आणि शिवगडच्या पायथ्याला आहे तो गगनगिरी महाराजांचा आश्रम. इथं त्या आश्रमात हे आपण काल जाऊन आलेलो आहे. इथं आश्रम आहे आणि इथं तो शिवगड आहे. आणि त्या शिवगडच्या खालीच जे स्पॉट आहे ते झांजूचं पाणी, आणि मगाशी इथं आपण खाली बघितलं हे वाघाचं पाणी. तर आणि या बाजूला तुम्हाला दिसतोय हा गगनगड, थोडा धुक्यामुळे दिसत नाही, परंतु इथं समोर आहे तो गगनबावडा, गगनबावडा येथील गगनगड. तर गगनगिरी महाराजांचा इथं एक आश्रम आहे, तिथं स-, समाधीस्थान आहे हे गगनगड, आणि तिथं त्याच्यावरच गगनगडचा किल्ला आहे. आणि हे सह्याद्रीची तुम्हाला रांग दिसते, हे दाजीपूरच्या अभयारण्याचं हे सुंदर दृश्य तुम्हाला इथं दिसतंय. आणि समोर जो दिसतोय हा कुर्ली डॅम दिसतोय तुम्हाला, हे कुर्ली डॅमचं पाणी तुम्हाला इथं दिसतंय. तर असा हा आपला निसर्ग समृद्ध कोकण तुम्हाला इथं समोर दिसला आहे. आणि इथं जी वनस्पती तुम्हाला समोर दिसते जी थोडक्यात माहिती देतो, तर ही आपल्या लिंबवाच्या पानासारखं दिसते आणि लिंबवाच्या झाडासारखं हे जे झाड दिसतंय हे खरोखर लिंबवाचं झाड आहे. ह्याला रान लिंबू म्हणतात. तर त्याचा वास जरी पानाचा घेतला तरी सेम लिंबवाचा वास येतोय. आणि ह्यामध्येच एक वेलीसारखं तुम्हाला हे जे दिसतंय हे आहे रान ऊस. तर हा तर हे पहा, ऊसाच्या कांड्यासारख्या ह्याला कांड्या आहेत आणि ह्याची चव जर पाहिली तर ही चवसुद्धा गोड आणि थोडी आंबट लागते. तर ह्याला तो रान ऊस म्हणतात. आणि त्याचबरोबर इथं दुसरं एक झाड आहे जे मी बऱ्याच वेळी जंगलात फिरताना मला आढळलं, जे कोनोकॉर्पस आपल्या नर्सरीत मिळणाऱ्या कोनोकॉर्पससारखं दिसतंय. तर हे कोनोकॉर्पसची जंगली व्हरायटी म्हणजे ह्याला रानबेटा नाव आहे. तर ह्याला दातपाडीसुद्धा म्हणतात. ह्याला दातपाडी यासाठी म्हणतात की ह्या वनस्पतीत उष्णता खूप असते, भयानक उष्णता असते. हे जर वनस्पती जर खाल्ली किंवा ते जर जर आपण रस वगैरे पिलो चगळी तर अक्षरशः दात प-, पडतात आपले, म्हणून ह्याला नाव दिलंय दातपाडी वनस्पती. आणि जर ह्याचा रस वगैरे अंगाला लागला तर अंग सुजतं खूप. तर अशी ही ही जंगलातील दातपाडी वनस्पती. तर असं हे अतिशय वनौषधी आणि वेगवेगळ्या गुणधर्मांनी आणि वैशिष्ट्यपूर्ण वनस्पतींनी सजलेलं हे दाजीपूरचं अभयारण्य.
आणि मित्रांनो, येतं एक दुसरं जे झाड दिसतंय तुम्हाला, वर ही जी कोवळी लाल पालवी फुटलेली दिसते, हे आहे तमालपत्राचं झाड. तर आपण मसाल्यामध्ये वापरतो हे तमालपत्र सगळ्यांना माहीत आहेत, पण ह्या तमालपत्राचं झाड कसं दिसतं हे मी तुम्हाला दाखवतो इथं. हे पहा, हे जे कोवळी पालवी फुटली आहे ही अतिशय सुंदर दिसते पालवी, पालवी लाल भडक कोवळी पालवी दिसते, नंतर ते पिवळी होती आणि नंतर ते पान हिरवी होते. हेच आपण तमालपत्र म्हणून वापरतोय. तर असे हे तमालपत्र आणि त्याच्या शेजारी हे आहे नरक्याचं झाड. मगाशी मी तुम्हाला माहिती सांगितली, तर ज्या झाडाची तस्करी करत होती हे नरका नरक्याचे झाड. आणि या पायात इथं तुम्हाला दिसतंय हे कढीपत्ता, हा रान कढीपत्ता, ह्याला सुद्धा अतिशय उग्र आणि तीव्र सुगंध आहे. तर आपल्या ह्या कढीपत्त्याचंच हे जंगलातील रूप. आणि तुम्हाला हे तमालपत्राचं रो रोप दाखवायचं असेल, हे बघा, हे तमालपत्र, तेजपत्ता पण म्हणतो आपण त्याला. हे तमालपत्राचं रोप इथं उगवलेलं दिसतंय, हे रोप इथं आहे आणि ते झाड इथं मोठं आहे. तर मित्रांनो, समोर जंगलामध्ये तुम्हाला हा दिसतोय हरणटोळ साप. हे बघा, हिरव्या कलरचा, गर्द हिरव्या कलरचा हा साप अतिशय सुंदर दिसतोय. नाजूक, रुंदीला कमी आणि लांबीला जास्त असा हा हरणटोळ साप. हा बिनविषारी प्रजातीमध्ये मोडतोय. तर ह्याची सर्वसाधारणपणे लांबी ही इतर सापापेक्षा जास्त असते. आपण आलेलो आहेत आपल्या आजच्या सफरीच्या शेवटच्या पॉईंटला. म्हणजे सुरुवात करताना जो पूर्वी पहिला पॉईंट होता, आज आम्ही शेवटपासून सुरुवात केल्यामुळं आता हा आमचा शेवटचा पॉईंट आहे, होळीचा सडा. आणि यातून लक्ष्मी डॅम म्हणजेच radhanagari डॅमचं आणि दाजीपूरच्या अभयारण्याचं सुंदर दृश्य दिसतंय. तर चला वॉचिंग टॉवरवरून ते दृश्य कसं दिसतंय बघूया. हो, हे पहा, हे समोर दिसतंय हे दाजीपूरचं विस्तृत प्रमाण पसरलेलं अभयारण्य. अतिशय गर्द आणि हिरवीगार झाडी असलेलं हे दाजीपूरचं अभयारण्य हे खास गव्यारेड्यासाठी प्रसिद्ध आहे. आणि इथून लक्ष्मी डॅमचा व्ह्यू, इथं तुम्हाला लक्ष्मी डॅमचा व्ह्यू दिसतो, इथं पाणी दिसतं इथं राधानगरी धरणाचं, परंतु धुक्याचं वातावरण असल्यामुळं फारसं क्लिअर दिसत नाही आहे. तर हे वा, इथं हे राधानगरीचं हे बॅकवॉटर आणि हे दाजीपूरचं अभयारण्य.
एक वा. आणि अशा तऱ्हेने आपली सफर आता संपूर्ण सफळ झालेली आहे आणि गव्याचं अतिशय छान दर्शन आम्हाला झालेलं आहे. हे पहा, सकाळपासून आम्हाला गवे रेडे दिसले होते, बाकी बहुतांश प्राणी दिसले होते, वनस्पती बघितले आम्ही, पण गवे रेडे दिसले होते. परंतु शेवटच्या टप्प्यात का होईना पण आम्हाला गव्यांनी दर्शन दिलेलं आहे आणि आमची ही ट्रिप खरोखरच आज खऱ्या अर्थानं सफल झालेली आहे. तर हे पाहताय तुम्ही गवे, आणि हे जंगल आहे, हे गव्यासाठीच प्रसिद्ध आहे, म्हणून यांना बायसन फॉरेस्ट म्हणतात. तर हे पहा गवे. आता आम्ही आमची जंगल सफारी संपून आता बाहेर गेटवर आलेलो आहोत आणि आजची आमची सफारी खरोखर खूप आणि खूप सुंदर झाली आणि सफारी आमची सुंदर करण्यामध्ये खूप मोलाचं योगदान दिले आमच्या ड्रायव्हर कम गाईड प्रशांत कोरगाव कोरगावकर यांनी. तर आता त्यांचा मोबाईल नंबर आपण मागून घेऊया की जेणेकरून दुसऱ्या दुसऱ्या कोणाला जर यायचं असेल तर इथं त्यांचा नक्कीच लाभ घेता येईल. आणि खरोखर ह्यांना जंगलाची, तेथील वनस्पतींची आणि एकूणच प्राण्यांची, निसर्गाची खूप चांगली माहिती आहे. आणि आम्ही बारकाईने निरीक्षण केलं, त्यांची नजर अतिशय तीक्ष्ण आहे. अगदी छोट्या छोट्या मग वनस्पतीची सुद्धा माहिती आहे, त्याचबरोबर मोठमोठ्या वृक्षांची माहिती आहे. आणि जाताना गाडीत बसून ड्रायव्हिंग करत असताना सुद्धा अगदी हिरव्या कलरचे झाडामध्ये पूर्णपणे मिक्स होणाऱ्या हरिणडोळासारख्या सापांची सुद्धा त्यांनी त्यांच्या नजरेतून ते सापसुद्धा सुटलेले नाहीत. आम्हाला त्यांनी खूप छान तऱ्हेनं सर्व प्राणी आणि वनस्पतींचं मार्गदर्शन केलेलं आहे. तर खरोखर तुम्ही नंतर कधी आला तर इथं जरूर लाभ घ्या. ड्रायव्हर साहेब, तुमचा नंबर सांगा.
माझं नाव आहे प्रशांत कोरगावकर. माझा मोबाईल नंबर आहे eight nine seven five nine three double six five zero.
तर मित्रांनो, हा नंबर नोट डाऊन करा आणि तुम्हाला कधी यायचं झाले तर इथं जरूर या. आणि इथं तुम्ही आला तर एक मात्र करा की इथं सकाळी सहाला जर लवकर आला तर तुम्हाला प्राण्यांचं दर्शन होण्याचे चान्सेस जास्तीत जास्त असतात.
नाही तर दोन वाजता.
नाहीतर दुपारी दोन वाजता, म्हणजे जेणेकरून आ- जाताना पै दिवसाची पहिली ट्रिप आणि नसेल तर संध्याकाळची शेवटची ट्रिप, ह्या दोनच वेळी प्राणी जास्तीत जास्त पद्धतीने तुम्हाला बघायला मिळतात. आणि येथील तिकिटीचा दर आहे सर्वसाधारणपणे तुम्ही इथून गेटवरनं जर गाडी बुक केली तर सात एक लोकापासून सात ते आठ लोकांपर्यंत तुम्हाला अठराशे रुपये चार्ज घेतला जातोय आणि हा गाडीचा चार्ज आहे. आणि या व्यतिरिक्त प्रति व्यक्ती पन्नास रुपये हा इथला गव्हर्नमेंटचा चार्ज आहे. आणि राधानगरीतून तुम आणि राधानगरीतून तुम्ही जर गाडी घेतली तर कमीत कमी अडीच ते तीन हजार रुपये गाडीचा चार्ज प्लस तुम्हाला इथले पन्नास रुपये वेगळे चार्ज, असा चार्ज पडतोय.
साडेतीन ते चार तास आहे सफारी.
फक्त तुम्ही लवकर येणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर हां, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सफारी टायमिंग हे साडेतीन ते चार तास लागतात.
सफारीचं टायमिंग साडेतीन चार तास.
मग सकाळी सहाला आलो तर दहापर्यंत आपली ट्रिप होती, तर आता जवळजवळ सव्वा दहा झालेले आहेत. आम्ही सकाळी बरोबर सहा वाजता इथून हललो होतो, तर चार सव्वा चार तास आमचे इथं ट्रिपमध्ये गेलेले आहेत. तर अशा प्रकारे आमची ट्रिप अतिशय सुंदर आणि छान झालेली आहे. तर पुन्हा एकदा आमच्या गाडी मित्रांना धन्यवाद देतो. धन्यवाद.